माझा मला कारखाना चालला नाही आणि या विशाल पाटलांच्या मर्मविनोदावर विश्वजित कदमांची टिप्पणी. दुसऱ्याकडून कारखाना कसा चांगला चालवायचा हे विशाल पाटलांकडून शिकावं. माजी मंत्री विश्वजित कदम यांच्या सोनहिरा साखर कारखान्याच्या सव्वीसाव्या गळीत हंगामाच्या प्रसंगी विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांच्यात सारखा साखर कारखाना चालवण्यावरून मर्मविरोध रंगला. डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा साखर कारखान्याच्या सव्वीसाव्या गळीत हंगामाचा प्रारंभ कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार मोहनराव कदम यांच्या उपस्थितीत आमदार डॉक्टर विश्वजित कदम आणि त्यांच्या पत्नी स्वप्नाली कदम यांच्या हस्ते झाला. आणि यावेळी थो उशिरा दाखल झालेल्या खासदार विशाल पाटील यांना उपस्थित सभासदांनी कदम यांच्याकडून बोलण्याचा आग्रह झाला. अचानक बोलायला उभा राहिलेले खासदार विशाल पाटील गडबडून म्हणाले, माझा मला कारखाना चालला नाही आणि तुमच्या कारखान्याच्या उद्घाटनाला भाषण करायचं हे जरा चुकीचं होईल, असं म्हणताच उपस्थितांनी हसून दाद दिली. विशाल पाटील हाच धागा पकडत आमदार विश्वजित कदम यांनी त्यावर भाष्य केले. दुसऱ्याकडून कारखाना कसा चांगला चालवायचा हे जर कोणाला शिकायचं असेल तर विशाल पाटलांकडून शिकून घ्यावं, असं म्हणताच उपस्थितांनी खळखळून दाद दिली.
शेतकरी बंधू मित्र, आता मी बोलणार नव्हतो पण तुमचा खूप आग्रह झाला म्हणून बोललो. तर आप्पा अडचण अशी आहे बापू, माझा मला कारखाना चालला नाही आणि तुमच्या कारखान्याची उद्घाटनाला येऊन भाषण करायचं हे जरा चुकीचं होईल. मग मी खरं म्हणजे तुम्हाला काही सांगायसाठी आलो नाही नाना, मी ऐकायसाठी आलोय दादा, बरोबर आहे ना? त्यामुळे तुम्ही मला बोलायला लावू नये. मला अजून आठवते माझी राजकीय सुरुवात होती आणि ह्या ठिकाणी मोठा कार्यक्रम, त्यावेळी सोनिया गांधी आल्या होत्या आणि गाड्याच गाड्या माणसं आणि एकामेकाला गाड्या धडकवत होत्या, एवढा मोठा कार्यक्रम त्यावेळी झाला. पण त्यावेळी ह्या परिसरात उभारताना सगळीकडे माळच दिसायचं आणि आम्ही नदीकाठची लोक, तर आम्हाला त्या वाटत होतं कुठे कदम साहेबांनी कारखाना उभा केलाय, काय गाळणार आहेत कुणास ठाऊक, पण सगळं माळच दिसत होतं. येताना पण काय ऊस नाही काय नाही. पण या पंचवीस वर्षाच्या काळात कदम साहेबांनी जी दूरदृष्टी ठेवली आणि कारखाना उभा केला, ऊसही वाढला. आज जिल्ह्यात सर्वात जास्त ऊस हा तुमच्या कडेगाव तालुक्यात निर्माण होतो. हे व्हायचं कारण तुम्हाला मिळालेलं पाणी, त्यासाठी केलेले परिश्रम आणि ते पुढे नेत पुढे नेत आज बाळासाहेबांनी ह्या परिसराचा जो विकास केलेला आहे आणि हा कारखाना उभा राहिला आणि जो वाढत गेलेला आहे. आज जिल्ह्यात एक नंबरचा कारखाना म्हणून आहे, एक नंबरचा दर देणारा कारखाना आहे. आज वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या मार्फत आम्ही बक्षिसं देतो सगळ्यात सुरू चांगला कारखाना म्हणून. काही वर्षापूर्वी आम्ही तुम्हाला दिलं तर बाळासाहेब त्यात अडचण अशी असते की त्यात आम्ही एक अट घातलेली आहे तर लौकिक अट अशी आहे की एकदा एका कारखान्याला दिला तर पुन्हा द्या लागू नये, नाहीतर काय होणार, प्रत्येक वर्षी तुम्हीच घेऊन जाणार, दुसऱ्या कुणाला मिळायचं नाही. आणि म्हणून ते अट घातली, नाही तर दरवर्षी आम्ही जे पॉईंट सिस्टम काढली तर एक नंबरचा कारखाना म्हणून तुमचाच कारखाना प्रत्येक पुढे येतो. नशिबाने ते हाय म्हणून दुसऱ्या कोणाला तरी त्या स्टेजवर जाता येते. पण अजूनही जर कागदावर बघितलं, आकडेवारीप्रमाणे बघितलं, जरी बक्षीस मिळत नसलं तरी एक नंबरचा आज महाराष्ट्रात हा कारखाना सोनहिरा कारखाना कदम साहेब नावाने कारखाना चालतो. आणि त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी ह्या येणाऱ्या गळीत हंगामाला शुभेच्छा देतो. ह्या वर्षी पंधरा लाख क्रशिंग करावं ही सुद्धा मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. नमस्कार.
धन्यवाद. खरं विशालरावांचं भाषण म्हणजे काही ना काही त्यात असतंच. आणि सुरुवातच त्यांनी केली की मला कशाला बोलायला लावताय, की माझाच कारखाना मी कसा तरी चालवतोय. आणि पुढे त्यांनी आपल्या डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी कारखान्याचं कौतुकही केलं, कारण वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये ते ट्रस्टी आहेत, मी तिथं मॅनेजमेंट काउन्सिलवर आहे. आणि दरवर्षी जेव्हा वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची जनरल बॉडी होते त्यावेळेस महाराष्ट्रात जे उत्तम कारखाने शेतकऱ्यांसाठी सभासदांसाठी काम करतात का अशा अनेक कारखान्यांचं सत्कार कौतुक जाहीररित्या तिथे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष सन्मान्य पवार साहेबांच्या त्या ठिकाणी त्यांच्या शुभ हस्ते होत असतो. आणि खरंच आहे की डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखान्याला मागच्या पंचवीस वर्षात एवढे चांगले पुरस्कार वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये मिळालेले आहेत की त्याचा अभिमान संचालकांनाच नव्हे तर कारखान्याच्या अधिकाऱ्यांना, कामगारांना आणि सभासदांनाही मनापासून आहे. म्हणून निश्चितपणे एखाद्या सहकारी तत्वावर चालणारा एक आदर्श पारदर्शक कारखाना म्हणून कुणी काही शिकायचं असेल तर महाराष्ट्रातले, देशातले लोक हे डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखान्याकडे येतात. हे सुदैवाने आमचे चांगले गुण आहेत असं मी प्रामाणिकपणे म्हणेन. पण विशालराव, तुमची खासियत आहे, ती खासियत अशी आहे की दुसऱ्याकडून कारखाना कसा चांगला चालवायचा हे कुणाला शिकायचं असेल तर त्यांनी विशाल पाटलांकडनं शिकून घ्यावं असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि ह्याला सुद्धा कलागुण लागतात आणि या दोन्ही आज दोन्ही कलागुणांचा संगम आज या व्यासपीठावर येतोय, हे काय एक चांगली गोष्ट आहे. कारण शेवटी तुमच्या मनामध्येही ऊसाचा दर चांगला दिला पाहिजे, शेतकऱ्यांचं हित झालं पाहिजे. एक कारखान्याचे चेअरमन म्हणून, जिल्ह्याचे खासदार म्हणून हा हेतू आहेच.
Bureau report, S B N Marathi, Sangli.